नाशिकच्या जाणता राजा कॉलनीमधील सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यानं कॉलनीतील श्री ओंकारेश्वर महादेव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा नुकताच पार पडला. यावेळी श्री पार्वती माता, ओंकारेश्वर महादेव आणि नंदी यांची भव्य मिरवणूक, कलश यात्रा संपन्न होऊन कार्यक्रमांतर्गत विविध होम आदी विधी, पूजा श्री महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज, यज्ञाचार्य पंडित कृष्णा प्रताप ब्रुज महान प्रसाद चतुर्वेदी या संत महंतांच्या हस्ते ओंकारेश्वर महादेवाची प्राणप्रतिष्ठा यथासांग पार पडली. नूतन मंदिरामध्ये ज्येष्ठ आजी आजोबा यांच्याकडून पहाटे आणि सायंकाळी देवदेवतांचं स्तोत्र, हरिपाठ आणि भजनाचा कार्यक्रम रोज होत असतो. रोजच्या दैनंदिन कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणारे ज्येष्ठ आजी आजोबा सुभाष गायकवाड, भागवत सर, श्री आणि सौ मिसर, खांदवे, परदेशी, गायकर, पाटील, कदम आजी, पाटील आजी, पटेल भाभी, आरळकर आजी, कांगणे आजी, पवार आजी आणि महिला मंडळ यावेळेस उपस्थित होतं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.